नमस्कार 10th English मीडियमचे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, काव्यपंक्तीवरून वन लाईन सेंटेन्स किस तरह लिखते हैं, कशा प्रकारे लिहायचं पाहत राहा M for Marathi YouTube चॅनलवर. या देशाच्या मातीवरती, ये जो काव्यपंक्ती है इसके क्वेश्चन आन्सर हम देखते हैं. या कवितेत कवीने कोणते स्वप्न साकारले आहे? तर देशाच्या उज्ज्वल भविष्याचे. नवीन युगाचे स्वप्न कसे साकार करायचे आहे? तर एकत्र येऊन स्वप्न साकार करायचे आहे, साकार करायचे आहे. इथे हा हलंत आहे असा लिहिला तरी चालतोय आहे. म्हणजे ह्या ज्या दोन काव्यपंक्ती आहे यानुसार आपण क्वेश्चन केलेले आहेत आणि कशावर अधिकार आहे? देशाच्या मातीवरती अधिकार आहे, असेही क्वेश्चन तुम्हाला विचारू शकतात. लाईक करा, सबस्क्राईब करा.